संपर्क प्रमुख आहात, काय नगर दक्षिणसाठी काय भूमिका आहे, काय तयारी?
एकतर ठरल्याप्रमाणे सगळं काय आमच्या ज्या काय आम्ही ह्याच्या इकडचं प्लॅनिंग केलं होतं निवडणुकीच्या दृष्टीने, त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार आमचा प्रयत्न होता की इकडची सीट दक्षिण नगरची ही आम्हाला मिळावी, परंतु माननीय शरद पवार साहेबांनी पूर्वीच्या परंपरेनुसार आणि मताधिक्य मागच्या मताधिक्याच्या आधारे या ठिकाणी आग्रही मागणी करून ही जागा त्यांच्याकडे आहे. त्यांना शिवसेना उद्धवसाहेब गट पूर्णपणे सहकार्य करेल. उत्तरेमध्ये आमचे उमेदवार अतिशय जोरदार प्रचार करतायत. प्रचाराचा एक राऊंडही त्यांचं पूर्ण झालेला आहे आणि केवळ आता त्या ठिकाणी विजयाची घोषणा इथपर्यंत आम्ही अपेक्षित आहोत.
Hello.
संपूर्ण शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते एक एक दिलाने, एक जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
कोर्ट नंबर दोन तामिळनाडू पॉंडिचेरी.
खूप वर्षानंतर असं चित्र दिसते की एकमेकांचे मित्रपक्ष अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय मेहनतीने या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलेलं आहे त्यांनी.
Court number two Pondicherry seven Tamil Nadu. Please report on court number two immediate.
आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आता अशी चलबिचल आहे की केवळ खोटं बोलण्यावाचून त्यांना पर्याय नाही. खोटं बोलून, खोटा दिखावा निर्माण करून कुठेतरी आता जनतेच्या समोर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
नगर दक्षिणची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही आहे, उमेदवार ठरलेला नाही आहे.
ना आमच्या दृष्टीने उमेदवार ठरलेला, अधिकृत घोषणा व्हायचीच बाकी आहे आणि आमच्या दृष्टीने जे उमेदवार आहेत ते त्यांच्या पद्धतीने कामालाही लागलेले आहेत. त्यामुळे आज माझे दोन हेतू होते. एकतर इथे येऊन आमच्या कार्यकर्त्यांना भेटणं, त्या उमेदवारांना शुभेच्छा देणं आणि या कबड्डी स्पर्धेला उपस्थित राहून या कबड्डीला कबड्डी स्पर्धेला देखील शुभेच्छा देणं, या सगळ्या गोष्टी तंतोतंत होत आहेत. येस, बोला. नाही, निवडणुकीच्या दृष्टीने आपण मला विचारलेलं आहे असं आहे की निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने अनेक गोष्टी कराव्या लागतात, अनेक घटकांना सोबत बरोबर घ्यावं लागते, पेपरवरती यंत्रणा तयार करून ती योग्य तऱ्हेने राबवावी लागते आणि याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक असतो तो त्या त्या पक्षाचे नगरसेवक असतात. मग आमच्या पक्षाची आता ही सगळी ज्येष्ठ नगरसेवक मंडळी आहेत, आम्ही या ठिकाणी निश्चिंत आहोत, कारण या स्वतःचं एक जनतेमध्ये वेगळं स्थान आहे, यांच्या शब्दाला अतिशय महत्त्व आहे, किंमत आहे. त्याच्यामुळे इकडचे जे आमचे उमेदवार लोकसभेच्या माध्यमातून येतील त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे हे नगरसेवक हे घटक असणार आहे. त्यामुळे यांच्यावर फार मोठी जबाबदारी आणि ही जबाबदारी यशस्वीपणे आतापर्यंत त्यांनी पार पाडलेली आहे. येत्या निवडणुकीत देखील चांगल्या तऱ्हेने पार पाडतील आणि त्यामुळेच तर आम्ही सातत्याने सगळे मित्र म्हणून एकत्र येत असतो, या गोष्टीवरती चर्चा करत असतो आणि एखादं अवघड काम सोपं करत असतो. त्याच्यापैकी आमच्या दृष्टीने ही निवडणूक आहे.